हा शिंदे सेनेचे जळगाव ग्रामीण या मतदारसंघातील गुलाबराव पाटील हे यावेळेस मंत्री झालेले आहेत. यापूर्वी ते मंत्री होते. गुलाबराव पाटील यांचं वय अठ्ठावन्न असून त्यांचं शिक्षण बारावी उत्तीर्ण आहे. म्हणजे शिक्षणसुद्धा सांगायला पाहिजे. तर हे गुलाबराव पाटील हे बरेच प्रसिद्ध अशी व्यक्ती आहे जळगाव श शहरामध्ये किंवा जळगाव ग्रामीणमध्ये, आणि त्यांनी यावेळेस फार चांगला विजय मिळवलेला आहे. गुलाबराव पाटील हे शिवसेना शाखा प्रमुख म्हणून त्यांनी पहिल्यांदा एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पाळधी पाळधी या येथील शिवसेना शाखा प्रमुख म्हणून त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली. पानटपरीच्या चालक म्हणूनही ते त्या तिथं प्रसिद्ध होते ते त्या काळामध्ये. आणि मग शिवसेनेचं काम करत असताना असताना मग लगेच पंचायत समितीच्या निवडणुका आल्या. म्हणजे कुठलं जळगाव पंचायत समिती जळगाव, तर त्यामध्ये जळगाव जिल्ह्यातल्या पंचायत समितीमध्ये त्यांनी एक पंचायत समिती सदस्य झाले ते. आता पंचायत समिती सदस्य झाल्यानंतर हे मूळचेच नेते असल्यामुळं ते प्रत्येक प्रकरणामध्ये सखोल अभ्यास करून आणि एक चांगले प लोकांच्या विकासाचे प्रश्न सभागृहात मांडायचे. म्हणजे पंचायत समितीचं सभागृह असतं, नगरपालिकेचं सभागृह असतं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे आपापले प्रश्न मांडत राहायचे. त्यानंतर मग जळगाव नंतर त्यांना जळगाव ग्रामीणमधून त्यांना लगेच तिकीट देण्यात आलं विधानसभेचं. तर तिकीट दिल्यावर मग ते त्यांचं एक प्रचार आणि त्यांची एक माहिती लोकांना झाली होती की चांगला कार्यकर्ता माणूस आहे म्हणून, आणि मग त्यांना त्यांनी निवडून दिलं. आणि जळगाव ग्रामीणमधून हे सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. म्हणजे तीन वेळा तिथूनच निवडून आले आणि दोन वेळा इतर ठिकाणी. आतापर्यंत पाच वेळा आमदार झालेले पाटील. तर हे गुलाबराव यांचं वक्तृत्वसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. फार चांगलं भाषण करतात, लोकांवर प्रभाव टाकण्याचं त्यांचं काम आहे ते भाषण. आणि त्यांना आता चौथ्यांदा मंत्रिपद मिळाले. पाचव्यांदा ते आमदार म्हणून निवडून झाले, पाच वेळा आमदार आणि चार वेळा मंत्री.
तर ते त्यांचं ते कशाच्या ब जोरावर झाले बाबा? तर त्याचं कारण असं की त्यांच्याकडं वक्तृत्व शैली वक्तृत्व शैली इतकीच म्हणजे चांगल्या पद्धतीची आहे आणि त्यामुळं शिवसेनेची एक तोफ म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. कारण शिवसेनेच्या संदर्भामध्ये ते अतिशय महत्त्वाचं आणि चांगलं भाष्य करत असतात. त्यामुळं त्यांना एक मंत्रिमंडळात देखील आता ही चौथ्यांदा संधी मिळते त्यांना मंत्रिमंडळात. त्यामुळं दोन हजार सोळापासून त्यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये प्रत्येक वेळेस घेण्यात आलेले आहे. त्याचं कारण असं की सर्व प्रकारे एक अभ्यास करणे, लोकांच्या संदर्भामध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीचं भाषणं करणे वगैरे हे त्यांच्याकडं असल्यामुळं जुलै दोन हजार सोळापासूनच ते राज्यमंत्री म्हणून काम करायला लागले. त्यांना पहिल्यांदा सहकार राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर त्यांनी परभणी, बुलढाणा, जळगाव या जिल्ह्याचं पालकमंत्रीपदसुद्धा सांभाळलेलं आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकनाथ शिंदे शिंदे सेनेमध्ये जे होते त्या स शिंदे सरकारमध्ये ते पाणीपुरवठा आणि स्वच्छतेचे मंत्री होते. आणि दुसरी एक महत्त्वाची त्यांची गोष्ट अशी की ते शिंदे एकनाथ शिंदे यांचे एक निकटवर्ती आहेत, म्हणजे अतिशय सख्य वगैरे अशा पद्धतीचं त्यांचं आहे आणि धडाडीचे कार्यकर्ते म्हणूनही त्यांची ओळख आहे. तर आता पाच वेळा आमदारकी, चार वेळा मंत्री अशा या वेळेस केल्यानंतर जळगाव ग्रामीणचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी देखील ते कायम कार्यरत असतात. आज जळगावचा जर आपण ग्रामीणचा चेहरा बदलला तर तुम्हाला त्यामध्ये खूप सुधारणा झाल्यासारख्या वाटतील. इतक्या सुधारणा, पाणी पुरवठ्याच्या सुधारणा, रस्त्याच्या सुधारणा, विजेच्या सुधारणा, त्याच्यानंतर गावोगाव पाणी पुरवठा, नळाने पाणी पुरवठा करण्याच्या सुधारणा, गा परत गावांना जोडणाऱ्या रस्त्यांच्या ज्या सुधारणा आहेत त्या सुधारणा, अशा विविध प्रकारच्या ज्या सुधारणा तर त्यांनी केल्याच. पण लाडकी बहीण योजना त्यांनी घरोघर पोचवली आणि घरोघर जाऊन जे लाभार्थी असतील त्यांना धुंडून त्यांची माहिती घेऊन त्यांना ते एक लाभार्थी पात्रता मिळवून देण्यासाठी त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे. आणि लाडकी बहीण योजना याबरोबरच महाराष्ट्र शासनाच्या ज्या इतर योजना आहेत, घरकुल योजना आहेत, महाराष्ट्राच्या नंतर वयोश्री योजना आहेत किंवा विविध प्रकारच्या ते ब काय शौचालय योजना आहेत, त्या किती किती प्रकारच्या आणि मुख्यमंत्री सडक योजना आहेत किंवा केंद्र सरकारच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना आहेत, त्यानंतर मोफत एस टी प्रवास ती योजना आहे वयोवृद्धांना, अशा अनेक बाबतीमध्ये त्यांनी केले. म्हणजे लोकांना रेशन कार्ड काढून दे, लोकांना एकंदरीत सर्व प्रकारचे काय जे कार्ड वगैरे काय काय लोकांना जे लागतील कागदपत्र ती काढून देऊन तसे शिबिरं घेऊन त्यांनी आपल्या मतदारसंघातील सर्व लोकांना या वैयक्तिक लाभाच्या योजनाचा लाभ मिळवून दिला आहे. आणि जळगाव हा केळी उत्पादक देश आहे, केळी उत्पादक जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये जरी बेरोजगारीचं बेरोजगारीचं प्रमाण जास्त असलं तरी केळी प्रक्रिया उद्योगासाठी त्यांना अजून काही प्रयत्न करावे लागतील आणि बेरोजगार बेरोजगारी सोडवण्यासाठी देखील त्यांना खूप प्रयत्न करावे लागतील असं वाटतंय. तसेच स्त्रिया महिलांचे प्रश्न आहेत, त्यानंतर शिक्ष शैक्षणिक प्रश्न आहे, दवाखान्याचं आणि आरोग्याचे प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न किती जरी असले तरी हे आपले जे प्रश्न आहेत ते अतिशय महत्त्वाच्या दृष्टिकोनातून सोडवण्यासाठी सदैव तत्पर राहतात. त्यांना एक असं काही नाही की एक हा आपला हा पारखा असं नाही, त्यांना असा अपपर भेदही नाही आहे, ते सगळ्याचंच कामं करतात. आणि शिवसेनेचे एक मोठी तोफ तोफ म्हणूनही त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे आणि त्यामुळं त्यांना आता चार वेळा मंत्री, पाच वेळा आमदार म्हणूनही संधी मिळाली. तेव्हा आपल्याला जर त्यांच्याकडे तुम्हाला काही कामं असतील आणि तुम्हाला त्यांच्याकडून काही कामं करून घ्यायचे असतील तर त्यांचे फोन नंबर, माहिती, त्यांचे पत्ते वगैरे सगळे आम्ही जळगाव जिल्ह्यातील मंत्री, आमदार यांची माहिती एका व्हिडिओ दिले व्हिडिओद्वारे दिलेली आहे. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार वगैरेंची जी प पदं आहेत, त्यांचं राहण्याचं ठिकाण आहे, त्यांचे मोबाईल आहेत, त्यांच्याशी संपर्क साधनं आहेत, यांची सगळी माहिती आम्ही त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आपण तो व्हिडिओ शोधून किंवा त्याची लिंक देण्याची तुम्ही या चॅनलवर बघून तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्यांच्याशी डायरेक्ट संबंध ठेवू शकता किंवा तुमचे प्रश्न त्यांना सांगून ते त्यांची सोडवणूक करू शकता. तर या गुलाबराव पाटलांचं प्रथमतः आपण अभिनंदन करू की त्यांना परत चौथ्यांदा मंत्रिपदाची संधी मिळाल्यामुळे. तर आता अ, आमचा हा A T M new world channel हा संपूर्ण अ, भारतात लाखोच्या संख्येने महाराष्ट्रीयन मराठी लोक बघत असतात आणि अ, या चॅनलला आपणही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि अ, एक कॉमेंटही करा. तुम्हाला या नेत्याविषयी काय वाटतं क- किंवा कशा पद्धतीचं कार्य आहे, काय करा कार्य करायला पाहिजे किंवा विकास कशा पद्धतीत झाला पाहिजे, या संदर्भामधली कॉमेंट करून आमच्या या A T M new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.